आज 5 नोव्हेंबर 2025 अर्थात कार्तिक महिन्यातील हा काकडा भजन करण्याकरता व कार्तिक स्नान करण्याकरता पवित्र महिना मानला जातो. अशा कार्तिक महिन्यातील या ठिकाणी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह या ठिकाणी लागत असतात. आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी अशा पवित्र कार्तिक महिन्याच्या निमित्तानं आज आपल्यासमोर तुळशी महात्म्य काय असतं याविषयी आपल्याविषयी थोडक्यात मनोगत व्यक्त करतो. तुळशीची कथा अशी आहे की तुळशी विवाह कसा सुरुवात झाली आणि तुळस आपल्या देशामध्ये कशी आली याच्याविषयी थोडक्यात माहिती अशी आहे. पूर्वीच्या कालामध्ये महादेवांच्या वरदानाने महादेवाच्या माध्यमातून एक जालंधर नावाचा राक्षस या ठिकाणी प्राबल्य झाला. त्यांनी मोठी तपश्चर्या केली, भगवान शंकराला प्रसन्न केलं आणि त्याने वरदान मागून घाले की मी अजिंक्य व्हावं आणि मला एक सुंदर अशा प्रकारे पतिव्रता स्त्री पत्नी मिळावी. भगवान शंकराने तथास्थ म्हणून त्याला वरदान दिले आणि त्या वरदानाने वरदान मिळाल्यानंतर सत्ता आल्यानंतर सत्तेचा माज त्यांना प्राप्त झाला आणि त्या सत्तेपोटी आणि त्या माजापोटी त्यांनी सर्व देवलोकावर स्वारी केली. गाई, ब्राह्मण आणि या ठिकाणी अनेक लोकांना, साधू संतांना त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटला तो अजिंक्य असल्यामुळे कोणाला आटपत नव्हता. देवलोकाला, इंद्रलोकावर स्वारी केली. इंद्राला त्यांनी अनेक वेळा हरवण्याचं काम केलं. इंद्र या ठिकाणी महादेव शंकराकडे गेला. शंकर म्हणला, मी वरदान दिलं, माझ्याने या ठिकाणी त्याचा उपाय काही होऊ शकत नाही. शेवटला या ठिकाणी तो इंद्र भगवान विष्णूकडे गेला. विष्णूची प्रार्थना केली आणि विष्णूला सांगितलं, बाबा अशा अशा पद्धतीचा हा जालंधर नावाचा राक्षस आम्हाला त्रास देतोय, त्यांचा मारण्याचा उपाय आपण केला पाहिजे. <clears throat> त्या सभेमध्ये या ठिकाणी नारद महर्षी ऋषीने या ठिकाणी सांगितलं, त्याची पतिव्रता स्त्री आहे आणि ती सेवा केल्यामुळे कोणाच्या त्याचा एक पतिव्रतेच्या धर्मामुळे तुका म्हणे पतिव्रता चाले देवावरी सत्ता, म्हणून त्याच्या पतिव्रतेच्या ताकदीमुळे तो कोणाला अजिंक्य, तो कोणाला आटोपल्या जात नाही. पहिली गोष्ट त्याच्या स्त्रीला भ्रष्ट करावं लागेल. ह्या बैठकीमध्ये निर्णय झाला आणि त्यानंतर भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप घेतलं. इंद्र त्याच्यावर स्वारी करण्याच्या निमित्तानं त्या जालंधरावर युद्ध करण्याकरता गेला. जालंधराचं आणि इंद्राचं युद्ध पेटलं आणि इकडे भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप घेऊन त्या जालंधराच्या मंदिरात गेल्यानंतर जालंधरांचं या आपला पती समजून भगवान विष्णूचं स्वागत त्या तुळशी वृंदेनी केलं, त्याची पूजा केली आणि या ठिकाणी जेवण खावण झाल्यानंतर शयवर एका ठिकाणी असताना तिच्या पतिव्रतेचा भंग करण्याचा क्रम भगवान विष्णूच्या माध्यमातून घडला आणि इकडे त्या ठिकाणी जालंधर नावाचा राक्षस इंद्राने मारला म्हणून या ठिकाणी त्याचे घायाल शिपाई पळत आले आणि सांगितलं, माताजी जालंधर सरकार मरगे. अशोक बातमी पाहत असताना जालंधर तर माझ्या शय्येवर आहे आणि हे सांगणारे या ठिकाणी माझे दूत तर म्हणतात जालंधर सरकार मारले गेले. मग विचार पडला आणि आप कोण म्हणून या ठिकाणी प्रश्न त्या वृंदेनी जालंधर रूपामध्ये असलेल्या भगवान विष्णूंनी केला. सच कहो आप कोण? त्यावेळी विष्णूंनी सांगितलं, सती मैं विष्णू हूँ. म्हणून या ठिकाणी तिनं शाप दिला, मरमर पापिष्टा चांडाळा, नाही पापाचा कंटाळा, विटाळ विलेशी दोघी कुळा, शिळा दुश्शिळा तू एक.
तुझ्यासारखा देव या ठिकाणी आम्ही तुमचं लई मोठं समजत होतो, म्हणून तू या ठिकाणी दुष्कृत्य केल्याबद्दल तुझ्यासुद्धा या ठिकाणी माझ्या पतीपासून मला अंतर केलंस, याबद्दल तुला सुद्धा राम अवतारामध्ये सीते या ठिकाणी माझा पती तुझ्याही पत्नी पळून येईल असा शाप त्या वृंदेनी भगवान विष्णूला दिला. शेवटला अशा प्रकारे प्रकरण असं घडलं आणि शेवटला त्या वृंदेने आपल्या पतीचे या ठिकाणी सर्व शरीर जमा करून या ठिकाणी त्यांना अंत्यसंस्कार त्यांचे शेवटचे केले आणि ती अग्नीमध्ये उडी घालून या ठिकाणी ती जालंधर नावाची स्त्री, जालंधरांची स्त्री वृंदा नावाची राणी दग्ध झाली. जालंधराची वृंदा राणी श्री विष्णू भोगी तिज लागुनी, कपट कळता तिज लागुनी, तव ती अग्नी दग्ध झाली आणि चित्तेवरी तुळस जन्मली. त्याच्यापासून तुळशीचं झाड त्या राखेमधून जन्माला आलं. म्हणून भगवान विष्णूला तिने शाप दिलेला होता की काळाकूट दगड होशील, शेवटला कृष्ण अवतारामध्ये तुझे मनोरथ मी पूर्ण करीन. म्हणून त्या तुळशीचा अंगीकार भगवान श्रीकृष्णाने कृष्ण अवतारामध्ये पूर्ण केला. अशा तुळशी विवाहाची कथा या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगितली. म्हणून कार्तिक पौर्णिमेपर्यंत 4 दिवस तुळशीच्या लग्नाचं मुहूर्त असतं. आज शेवटच्या मुहूर्तावर या ठिकाणी आमच्या गावामध्ये आमच्या घरी तुळशीचा विवाह या ठिकाणी संपन्न झाला. तुळशी माता की जय, भगवान गोपालकृष्ण की जय. म्हणून या ठिकाणी तुळशीची माळ प्रत्येकाच्या गळ्यामध्ये असावी, अशा प्रकारे कृष्णाला तो आवडत असतो. अशा प्रकारे सर्व संप्रदायांच्या वतीनं आज या ठिकाणी विनंती आहे. जय श्रीराम.